आज महाविकास आघाडीच्या वतीनं तमाम महाराष्ट्राचं दैवत विलासराव देशमुख साहेबांबद्दल या ठिकाणी ज्या काही चुकीच्या घोषणा दिल्या होत्या स्थानिकच्या मंत्र्याच्या वाढदिवसामध्ये, त्याच्या विरोधामध्ये या ठिकाणी आंदोलन करण्यात आलं होतं. या आंदोलनामध्ये जे चुकीचे गुन्हे दाखल करण्यात आले ते कमी करण्यासाठी आम्ही विनंती प्रशासनाला करत होतो, पण इथले प्रशासन DYSP साहेब आणि PI साहेब यांनी हे आंदोलन चिरडण्याचा प्रयत्न केला. त्याला जनतेतून प्रचंड विरोध झाला आणि हे आंदोलन एक जनआंदोलन सारखं उभं राहिलं आणि पुन्हा एकदा उदगीरच्या जनतेने या ठिकाणी दाखवून दिलेलं आहे की जिथं जिथं अन्याय होईल तिथं तिथं एकत्रित येऊन अन्यायाच्या विरोधात एक आवाज उठवण्याचं काम उदगीरच्या जनतेने केलेलं आहे. या पुढच्या काळात सुद्धा जोपर्यंत हे चुकीचे गुन्हे रद्द होणार नाहीत आणि ज्यांनी हे चुकीच्या घोषणा दिल्या त्यांच्यावर गुन्हे दाखल होणार नाहीत, हे आंदोलन थांबणार नाही. इथून पुढे सुद्धा हे तीव्र आंदोलन केलं जाईल.